बॉलिवूडचा किंग खान अभिनेता शाहरुख खानची मुलगी suhana खान सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकली आहे. अलिबागमधील खरेदी केलेल्या एका जमिनीच्या मुद्द्यावरून ती चर्चेत आली आहे. सुहानाने अपूर्ण कागदपत्रे आणि योग्य ती परवानगी न घेता ही जमीन खरेदी केल्याचा आरोप तिच्यावर करण्यात आला आहे. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. जमिनीशी संबंधित असणारे हे प्रकरण वाढल्यामुळे आता सरकारी फायली उघडू लागल्या आहेत. त्यामुळे सुहाना खानच्या चिंतेत अधिकच वाढ झाली आहे. सुहानाने अलिबागमध्ये कोट्यवधींचा करार करत जमीन खरेदी केली होती, परंतु या करारानंतर ती चांगलीच अडचणीत सापडली आहे. सुहानाने अलिबागमधील थळ गावात जमिनीचा हा करार केला होता. ही जमीन घेताना कोट्यवधींचा व्यवहार झाला, परंतु ती जमीन महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना शेतीसाठी दिली होती असे सांगण्यात आले होते. त्यामुळे गैरव्यवहार करत जमिनीचा करार केल्याचा आरोप सुहानावर होत आहे. 2023 मध्ये अलिबागच्या थळ गावात सुहाना खानने 12 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीची जमीन खरेदी केली होती. सर्वे नंबर 354(2) मधील 0.60.70 हेक्टर जमीन 1968 मध्ये नारायण विश्वनाथ खोटे यांना लागवडीसाठी शासनाकडून देण्यात आली होती. त्यावेळी ही जमीन विक्री, गहाण किंवा हस्तांतर करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांची पूर्व परवानगी घेणे बंधनकारक होती. मात्र ही अट न पाळता 2023 मध्ये नोंदणीकृत साठे कराराद्वारे ती जमीन सुहाना खान हिला विकण्यात आली. तब्बल 12 कोटी 21 लाख रुपयांचा हा व्यवहार परवानगीशिवाय झाल्याने प्रशासनाने आता चौकशीला सुरुवात केली आहे. यासाठी सुहानाने स्टॅम्प ड्युटी देखील भरली असल्याचे समोर आले आहे. मात्र प्रत्यक्षात ही जमीन सरकारने शेतकऱ्यांना शेतीसाठी दिली होती आणि सुहानाने ती परवानगीशिवाय खरेदी केली. इतकंच नाही तर सादर केलेल्या कागदपत्रांमध्ये सुहानाला चक्क शेतकरी दाखवण्यात आला आहे. ही जमीन देजावू प्रायव्हेट लिमिटेडच्या नावावर नोंदणीकृत करण्यात आली आहे. ही कंपनी सुहानाची आई म्हणजेच गौरी खानच्या कुटुंबाची आहे, ज्यामध्ये ती आणि तिची मेहुणी संचालिका आहेत. सदर जमीन सुहानाने मुंबईतील कफ परेडमध्ये राहणाऱ्या खोटे कुटुंबाकडून सुमारे 12.91 कोटी रुपयांना खरेदी केली होती. यासाठी तिने 77.46 लाख रुपयांची स्टॅम्प ड्युटी भरली होती आणि हा करार 30 मे 2023 रोजी स्टँडर्ड चार्टर्ड बँकेमार्फत करण्यात आला होता. आता या प्रकरणात अलिबागच्या तहसीलदारांनी निपक्ष चौकशी अहवाल मागवला आहे. त्याचे आदेश निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांनी जारी करण्यात आले आहेत. दरम्यान महाराष्ट्र कृषी जमीन कायदा म्हणजे 1961 नुसार जी शेत जमीन असते ती फक्त अशी व्यक्ती खरेदी करू शकते जी स्वतः शेतकरी आहे किंवा ज्यांच्या कुटुंबाकडे आधीपासूनच शेत जमीन आहे. शेतकरी नसलेली व्यक्ती अशी जमीन थेट खरेदी करू शकत नाही. जर सरकारने शेतकरी कुटुंबाला शेतीसाठी ही जमीन दिली असेल तर ती विकण्याचीही थेट परवानगी नाही. अशा परिस्थितीत जिल्हाधिकाऱ्यांची मान्यता आवश्यक असते. व्यवहार पूर्ण करण्यापूर्वी खरेदीदार आणि विक्रेता या दोघांनाही तहसीलदार किंवा जिल्हाधिकाऱ्यांकडून ना हरकत प्रमाणपत्र म्हणजेच NOC घेणे बंधनकारक असते. परंतु सुहानाने ही प्रक्रिया पूर्ण न केल्याने तिच्यावर आता आरोप करण्यात येत आहेत. गेल्या काही वर्षांत अलिबाग परिसर सेलिब्रिटींसाठी आकर्षणाचे केंद्र ठरला आहे. यापूर्वी अभिनेता शाहरुख खान, जुही चावला, विराट कोहली, अनुष्का शर्मा, रणवीर सिंग, दीपिका पदुकोण, राम कपूर, अक्षय खन्ना, कृती सेनॉन यांच्यासह अनेक कलाकारांनी येथे जमीन किंवा बंगल्यांची खरेदी केली आहे. त्यात आता सुहाना खानचेही नाव जोडले गेले आहे. मात्र तिच्या नावावर झालेल्या जमिनीच्या खरेदी विक्रीत परवानगीशिवाय व्यवहार झाल्याचे स्पष्ट झाल्याने यामुळे सुहाना खानच्या अडचणीत वाढ झाल्याची शक्यता आहे. जमिनीच्या मालकी हस्तांतराचा हा मुद्दा गंभीर मानला जात असून प्रशासनाच्या चौकशीचा अहवाल येत्या काही दिवसांत जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केला जाणार आहे. त्यानंतर संबंधितांवर कायदेशीर कारवाई होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे कोणताही व्यवहार करताना आधी पूर्ण कागदपत्रांची पडताळणी एकदा जरूर करून घ्या आणि मगच व्यवहार करा. धन्यवाद. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा.